नमस्कार, मी श्रीमती सुलभा अनंतराव खुळे, राहणार करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. शब्दमोगरा समूह आयोजित काव्यस्पर्धेसाठी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे वारकरी. आम्ही वारकरी विठोबाचे, भक्तिरसात होतो दंग. आम्ही वारकरी विठोबाचे, भक्तिरसात होतो दंग. कीर्तन प्रवचनाचा लाभ, मुखी गातो अभंग. कीर्तन प्रवचनाचा लाभ, मुखी गातो अभंग. वारकरी नामाचा महिमा वर्णू मी किती. वारकरी नामाचा महिमा वर्णू मी किती. सान थोर मिळूनी दिंड्या पालख्या चालती. सान थोर मिळूनी दिंड्या पालख्या चालती. सात्विक भाविक भक्त पाऊल फुगडी खेळतो. सात्विक भाविक भक्त पाऊल फुगडी खेळतो. टाळ मृदंगासंगे आनंदाने उड्या मारतो. टाळ मृदुंगासंगे आनंदाने उड्या मारतो. नाही कशाचा त्रास, भक्तिरसात मी नाहतो. नाही कशाचा त्रास, भक्तिरसात मी नाहतो. पावला पावलावर येथे माणुसकीचा प्रत्यय येतो. पावला पावलावर येथे माणुसकीचा प्रत्यय येतो. जादू तुझ्या प्र प्रेमाची, जादू तुझ्या प्रेमाची अंगी बळ आणते. घेता तुझे दर्शन मन आनंदित होते. घेता तुझे दर्शन मन आनंदित होते. अज्ञानरूपी अंधकार सारुणी विकारांवर मात करी. अज्ञानरूपी अंधकार सारुणी विकारांवर मात करी. सत्संगाचे पुण्य मिळवुनी होऊ मोक्षाचे अधिकारी. सत्संगाचे पुण्य मिळवुनी होऊ मोक्षाचे अधिकारी. धन्यवाद.